चला, आमचं घर अजून खालती आहे, त्या साईडला जायचं आहे. आता होसायला चाललेली आहेत तर बोललो. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहेत होवसे, आज गौरी हो असतात आणि आज आहेत आमच्याकडे गोळ सॉरी तिखट सण. तर तिखट सणाला काय करतात, कोंबडी वडे. आजचा हा मेनू फेवरेट आहे, म्हणजे फेवरेट म्हणजे सगळ्यांच्याकडेच बनतो आज. आजचा खास मेनू आहे हा. चिकन वडे आज बनणार आहेत घरी, तर ते आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील आणि गौरीचे होवसे वगैरे आहेत ते बघायला भेटतील. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. आता मागच्या पडवीत बसलो आहे इथे. मी इथे कधी व्हिडिओ शूट नाही केले अगोदर ह्याच्या आधी, पण आज इथूनच स्टार्ट करतो व्हिडिओ. तर पूजा वगैरे झाले गणपतीची, नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर बाकीची सगळी तयारी चालू आहे, वडे बनवणं, चिकन वगैरे. तर ते ह्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी वगैरे बघूया. तर किचनमध्ये वडे बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, पीठ मळलेलं आहे एवढं. आणि आज असणार आहेत भोकाचे वडे, है ना. पहिल्यांदा हे सगळं अगोदर सगळं जेवण वगैरे होणार, त्यानंतर मग आता होशे वगैरे होसायला जातील. हे बघा, आजचा हा आमचा तिखट सण आहे. तर आज सणानिमित्त आहे ना, सगळे घरचे सगळे एकत्र असतील. आज जेवण वगैरे सगळ्यांचं एकत्र होईल आणि ते पण कोंबडी वडे. बघा, भोकाचे वडे खायला चिकन बरोबर चांगले लागतात. चिकन कोण बनवणार आहे?
तू तूच बनव, बाकी कोणाला सांगू नको.
कारण मुंबईला तर बनवत असतो, आज चुलीवरचं चिकन मी बनवणार आहे आणि चांगलं झालं पाहिजे झणझणीत, सगळ्यांना आवडेल माझ्या हातचं खायला आज सर्व. आणि वडे निघालेले आहेत, तिकडे चालू आहे. आमचं हे छोटंसं किचन आहे, दोन एक चूल आहे, एकच चूल आहे हे बघा. आणि तिकडे पुढे एक्स्ट्रामध्ये हे जॉईंट चूल येते ना ती आहे. आणि पाटी ह्याला बोलतात भावन भानवस. भानवशीमध्ये सगळं काही ठेवलं असतं, तवा बिवा, चहाचा टोप.
आता जे आपल्याला बनवायचं आहे ना ते गावठी चिकन आहे. हे बघा, गावठी चिकन आहे, गावठी कोंबड्याचं. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा वाटण केलेला मसाला, गोडा मसाला. आणि इथे फोडणी द्यायला घेतलेले आहे लसूण, याच्यामध्ये हळद आहे आणि याच्यामध्ये आहे तो गरम मसाला आणि इथे आहे लाल तिखट. याच्यामध्ये आपल्याला आज ही रेसिपी बनवायची आहे. हे बघा, चूल पण मस्त पेटलेली आहे आणि याच्यावर ठेवायचा आहे हा टोप. टोप तापला आहे, तेल टाकून घेऊया पहिल्यांदा. तेल तापलंय, लसूण टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे हा तेजपत्ता.
रेसिपी चिकन.
हा गोडा मसाला आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचा, कारण आपल्याला थोडा सुकंच बनवायचं आहे आणि थोडा मसाला पण राहायला पाहिजे. बघा, मस्त असा भाजून घ्यायचा पहिला हा मसाला, व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. ते आहे हळद, आता हे लाल तिखट तीन चम्मच टाकलंय, आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. आणि हा गरम मसाला टाकायचा आहे. जेवढा मसाला चांगला भाजेल ना तेवढी चिकनला पण चव येते आणि चुलीवरचं चिकन एक नंबर होतो, खायला त्याला एक वेगळीच चव येते. हा चिकन मसाला टाकायचा आहे एव्हरेस्टचा. हे बघा, मस्त एकदम मसाला भाजलेला आहे. हे बघा, थोडं थोडं तेल सुटलंय. चुलीवरती जरा अंदाज येत नाही, कसं करपतो टोप लागतो खालती, जास्त इस्तव पण नकोय खालती. आता हे चिकन टाकून घ्यायचं. मसाला मस्तपैकी भाजलेला आहे. गावचं जेव्हा आपण कोंबडं कापतो ना तेव्हा सगळं हे रक्त वगैरे सगळं भेटतं त्यामध्ये आणि चिकनला पण तशी चव येते. आणि गावठी कोंबड्याचं चिकन आहे ना, शिजायला थोडा टाइम लागतो. नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून नंतर घेऊ.
ढवळून घेऊया जरा. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्यामध्ये. हे बघा जोरदार पाऊस आलाय आणि कोंबडीची लहान लहान पिल्लं बघा किती आहेत. बापरे, दहा अकरा पिल्लं आहेत कोंबडीला. <laughs> पावसात भिजली. आमची गुरं पण आली, गुरं पण भिजली. टायमिंगलाच पाऊस आला बरोबर. <laughs> पाऊस लय जबरदस्त आला मोठा. आज गौरी होत आणि पावसाचा जोर आहे. हे बघा, गुरं आले वाड्यात चाललेत आता. हे बघा वरती ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे चिकनला खालती थोडं पाणी सुटेल, नंतर आपण पाणी टाकूया, कारण गावठी चिकन शिजायला थोडा टाइम लागतो. हे बघा वरती थोडीशी पाण्याला उकळी आली ना, मध्ये हे पाणी गरम गरम पाणी आतमध्ये टाकायचं, तेवढी चव येते चिकनला. मस्त चुलीवरचं चिकन आज खायला भेटणार आहे, ते पण गावठी कोंबड्याचं. हे बघा पाणी टाकलंय वरती ताटातलं आणि चिकन बघा कसं झालं. जरा जवळ ये, वरतून ये असं जवळ. हां, चिकन बघा काय जबरदस्त झालेलं आहे. तेवढा त्याचा चिकनचा स्वाद पण येतो, जसं वास यायला लागलाय जबरदस्त. अजून आता शिजू दे, परत पाणी ठेवू यावरती. चला आता होसायला जायचंय, गौरी होसायला खालती. पहिलं इथे ठेवलं ना गणपतीजवळ, घरच्या गणपतीजवळ ठेवलंय.
हो ठेवलं.
आता खालती आपला मेन जिथे आपली गौरी बसते तिथे जायचंय खालती. चला आमचं घर अजून खालती आहे, त्या साईडला जायचंय. आता होसायला चाललेली आहेत, तर बोललो आपण पण जाऊया, जरा शूट करू गौरीजवळ हौसा करताना. हे आहे आमचं वडील घर, देवघर, जिथे आपली गौर गौराई बसलेली आहे. तर तिथे जाऊया आतमध्ये.
आणि आमची इकडे काकू आहे.
हो, ती मी बी कापूस आहे, मी बी कापूस.
काय बरी आहेस ना की? बरी आहेस ना?
हम्म, बरी आहे.
हा झाला निवेद वगैरे झाला?
नाही अजून.
नाही झाला? हौसा बिवसा झाला की नाही?
असं हवा तुझी.
हौसा हौसा झाला त्यांचा ना?
हम्म.
मग आता काय जेवण जेवणा टाईम आहे निवेद दाखवल्यानंतर.
जेवण आता. होय, मग मग तेवढं ब- आहेच पास तू.
मग आता निवेद निवेद दाखवल्याशिवाय कोण जेवत नाही.
हम्म.
इकडे आमची वहिनी आहे आणि इथे आता होसते.
कोणाला सांगता जेवण जा. कोण आहे? कोण प्रतिभा? हा,
आणि इकडे आमची मोठी काकी, बाबूची आम्ही बोलतो तिला.
कुठे निघाले कुठे?
हे आमचं इकडे देवघर आहे. देवाऱ्यात पहिलं ओळ ओवाळणार आणि नंतर मग इथे. आणि ह्या आमच्या दुसऱ्या वहिनी बऱ्यात ना? हौसा झाला हौसून?
दुसऱ्या कोण वहिनी?
आमच्या दुसऱ्या वहिनी, मोठ्या घरातल्या वहिनी. आणि दुसऱ्या वहिनी गेल्या कुठे?
दुसऱ्या वहिनी,
अजून ती तिसऱ्या वहिनी गेल्या कुठे?
दुसऱ्या वहिनी पहिली पहि दुसरीला पहिली बारकी ही काय?
बारकी वहिनी. हा.
घे वहिनीचा ओसा घे.
आणि इकडे आहेत आमच्या मोठ्या वहिनी. वहिनी इकडे बघा जरा. आपला रणजित आहे, रणजितची मम्मी. झालं होसून? हौसायचं बाकी होते.
अरे
नाही,
हा,
आजचा दिवस घे मान, रोज नाही येणार आहे मी.
आणि झाला जरासा बायला पण रांधा नाही, मग जायला लागेल का काय माझं? हा, अगं पान घ्यावा.
असू दे पान आहे.
हा,
आता निघाली
निघायचं का? मी मी काय पण उभं झालं की आता जायचं काय आता आज राहू रान जेवून जायचं आहे.
नवऱ्याचं कुठं आहे?
कोंबडी वडे खाऊन जा.
माझ्या लेकराला मागवा वडे बिडे
लेका नाही जरा हौसा. लेका नाही.
नेमका पाय दुखतो का? पाय शिकू नको माझा.
चल.
पाय दुखतोय का?
जाईल ना. ए वहिनी या.
मग
नाही इथे पोरगा.
कुठे
वरले.
हे ना उलट.
पकड.
हा, खायचं.
रवी पण त्याच राहिला मग. चला तुझा मी जाय घेत का?
तिला नको ते पण
आली गौराई माळा उतारली, माळा उतारली. बस.
आवाज मोठा आवाज आला पाहिजे.
मोठा नाही येत आवाज.
म्हणजे काकू गाणं म्हणते गौरीचं. मन घे चांगलंसं.
आली गौराई माहेरी उतारली, माहेरी उतारली. गावात नाही येत रे. उगाच काहीतरी नको.
<laughs>
दोन शब्द बस झाले काय ग? बस ना.
आता औषध झालेले आहेत.
आवाज नाही येत.
जेवतो
तर तुला दे माझा ओसा.
जेव.
माझा ओसा नको तुला.
नको थोडा, मी जेवूनच नाही गेलो, पागल आहेस काय? हा.
रे तुझा नको.
ठीक आहे.
होय होय होय, कंकड लावायचं नाही.
जादू.
ते लावा ना आता.
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. राहू द्या, तिला नाही लक्षात.
असं
ठीक आहे.
कुठे घ्यायचं असतं नंतर.
पकड.
खाली नाही का? पकडा व्यवस्थित.
बाबून जरा.
ते असं उभं राहा.
राख्या कुठे गेला?
त्या खोबरं गोड तेल लावून हात रस्त्याला पण फिरायला होती.
तुला सांगतो हे जरा घे घे जाऊ सर.
राख्या पावसा दे राजा.
हे दादा सुरेश, सुरेश कुठं आहे?
लॉटरी.
आज आमच्या घरातले सगळे एकत्र आहेत, सगळे. फक्त राकेची बायको नाही आहे, बाकी सगळेजण आहेत. हे बघा, इकडे आप्पा आहेत, बेबी,
सगळी उभी राहते नाचा असे म्हणजे त्यात एक होतो.
आणि हौसा द्यायचं काम चालू आहे. काय ते वाण देतात ना ते, हां वाण द्यायचं काम चालू आहे.
जा बाबू. हे जर हे दोन पडले
इकडे राके आहे, इकडे बाबू बाबा आहेत, बाबूचे वहिनी पिऊ, आणि इकडे बेबी श्रेयस, आणि इकडे आहेत आप्पा,
तुला नाही देणार. मारीन, दहा रुपये दे. दहा रुपये दे म्हणतो. पोरगा पोरगा ना तू माझा?
ए आर्यन खाली बघ, आर्यन खाली बघ.
मग
आणि इकडे चिकू.
असे काय पोराची ते काय
पोरगा ना तू माझा? पोरगा ना तू.
आर्यन धर.
आता आता शूटिंग काढ.
बेबीला दिला तुम्हाला?
बाबाला डाल देऊ.
तर लागले इकडे जेवणाची पंगत दुपारची.
ते काय
चिकन वडे आज स्पेशल. हे बघा, हे
आता घेतील.
तिथे तुझा आजी होते का?
आहे बॉयलर जे आज मी बनवलंय, आणि इकडे आहे गावठी.
देवाला उर्वरित पाहिजे.
गावठीचा कलर जरा चांगला वाटायला लागला मला. गावठीवर ताव मारायला पाहिजे आज.
होय ब्या. आई बाबांना दे. बाबा
काय आहे?
मला बाजारी देऊ ना.
आणि तू कोणतं घेतलंय? चिकन गावठी भोकाचे वडे.
तेच बाजारी, इकडे बाजारी दे.
तर चला मंडळी, मस्त जेवण वगैरे झालं आहे दुपारचं. सगळे आज एकत्र होतो जेवण वगैरे. असं तर आलं गणपती आल्यापासून सगळे एकत्रच आहोत, पण आज काहीतरी कोंबडी वड्यांचा बेत होता. सो त्यामुळे जेवण पण मस्त एकत्र झालं दुपारचं. आता संध्याकाळी पण असं संध्याकाळी नाचायला वगैरे जाणार सगळ्यांच्या घरोघरी. तर तो व्हिडिओ मी वेगळा बनवेल. आता रेग्युलर असं जागरण होतं आहे, तर आता मस्त दुपारी जरा झोपायचं, कारण आता रात्रभर जागायचं आहे आजची रात्र, मग उद्या विसर्जन असणार आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ आपण याच्यामध्ये चिकन बनवलेलं आणि होसण्यासाठी आमच्या मेन जे घर आहे तिथे गेलेलं, खालती देवघरात, तिथे गौराई माता बसलेली, तिथे आपण होसलेलं आणि तिथून मग आपण वरती आलो. तिथे वाण ठेवलेलं, तिथून मग इथून वरती आलेलं, तिथे सगळ्यांना वाणं वगैरे दिलेली. सो असा हा सगळा आजचा गौरी काय होतं गौरी होसा, गौरी होसतात आज. <laughs> तर तो हा सगळा कार्यक्रम आज झाला. तर हा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चिल्लर पार्टी नुसती खेळायला आले, खेळायला झोपू काय देणार नाही. चला बाय बाय.